एका खुब्या जोशीला असं त्रास होतो, एकच काढतो काढलं तोय नाही.
म्हणजे बघू शकताय खुबे बऱ्याच टाइम रेतीच काढूचे लागतात. मोबाईल काय आतमध्ये मी घाबरून नेऊक नाही, कारण पाणी इकडे वेगळ्या दुसऱ्यांच्या नदीत दिलो आपण, म्हणजे दुसऱ्या गावात असो, पाण्याचा अंदाज वगैरे येणार नाही. पण खूप असे होते बघा. सांगा आता प्लॅन थोडंसं बदललेलो असा. आम्ही आता काय करतो बाबू, तर मॅगीचो प्लॅन बनलेलो असा आणि आम्ही असेच पाण्याच्या बाजूक मस्त इकडे मॅगी बनवतो. बाकीचे पण येतात. म्हणजे कुठचे कुठचे दगड आहेत ना ते एकदम चुलीच्या शेप सारखेच असत. आपण फक्त एक दगड लावचो लागतलो आणि इकडेच लाकडं करायचं आणि आग पेटवायची. चुलीची आपली अरेंजमेंट झाली.
घरी या ना.
जी खडका ऑलरेडी होती त्यांचंच यूज केलं. म्हणजे सेटअप जरा आमचं हे झालो हा.
अंडी आणतो.
Non veg Maggi. Genuine review द्या तुमचा, कसं आलंय?
थांब पहिला खाते जाम गरम मारते.
ए तेजस,
धरे साई, फूक मार, फूक मार,
कोकण का
हे खाली ठेवले.
फूक मार.
कसे काय म्हणजे welcome back to our new vlog. तर म्हणजे आज व्लॉग आपलं दुपारी स्टार्ट झालेलो असा आणि आज आपण जातलो खुबे पकडूक. खुबे तुमका किती जणांका माहिती आहेत माका तर माहीत नाही, मी पण लहान असताना बघितलेले आणि आज आपण प्रत्यक्ष पकडूक जातलो नदीक आणि तो सुद्धा मित्राच्या इकडे. सो बघूया आजचो ब्लॉग कसो होतलो. ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, जबरदस्त मजा येतील. नदीच्या पाण्यात आपण खुबे पकडूचे असत आणि ओव्हरऑल कसो ब्लॉग होतला मी पण सध्या खूप एक्सायटेड असे की कसं काय होताला, खुबे कसे असतले, कारण मी पण बऱ्याच टाईम नंतर आता बघतले. सो जाऊया आणि बघूया. पहिली गोष्ट तर भेटतात काय नाही, कारण मग ऐका गेलेला त्या दिवशी मित्र आणि रंगपंचमी खेळात गेलेले आणि त्यांना खुबे भेटलेले. सो त्याका सांगितले तर योग तर आपण बोललेलो, तर आपण आता पटापट तयारी करूया आणि बाहेर पडूया, वेळ नको काढूया. चला पोचलो म्हणजे आपण येऊन येरवड्या गावात दिलो. आमच्या बरोबर जे ऑलरेडी इल्लेले असत पण आमका खंय ना जावचा आता माहित नाही. थडसून वाटतं वाट.
तेजस
चल जाऊया. आवाज तर येता पण खंय असत ते माहिती नाही. फोन घराकडे विसरान गेलो, घरातले बोलले नदीवरती गेलेत. मग वाटतं आपण चुकीच्या वाटे गेलो. त्या साईडनं पण एक वाट हा, तिकडे बघूया. त्यांचा आवाज आमका येता पण आमचा आवाज त्यांका जाणार नाही.
इकडनं म्हणजे नदी तर दिसता आणि आवाज पण जवळ येता. इंजिन लावलेला. पोचलो म्हणजे आपण सुंदर सोनार साखळीची नदी. बाकीचे मेंबर ऑलरेडी पाण्यात आहेत.
अरे ती
टोपी काय?
अरे खरोखर
ब्रेसलेट आहे बघ.
अरे बाबा.
पहिली एक डुबकी मारून येतात.
रेती आड.
पहिली थलसून काठी घालतात
ते बरं सगळा
हे बघ ते किती असत बघ तिथं.
खूप आहे ना.
नाही नाही ते अरे मग अंगात पडलं.
एका गोब्या जोशीला असं त्रास होतो, एकच काढतो काढलं तोय नाही.
तो ना.
मी प्यावाक गेलो.
तुझ्याकडे धरतो. म्हणजे हे बघा भेटलेले खूप असत ऑलरेडी पुढे येऊन जे काडी होते त्यांच्याकडचे. खाली आहे गावाचे. टोपी घे, टोपी घे, टोपी राहतले.
खाली येऊ सर. पाणी घाल. हो
पागल झालाय का?
म्हणजे बघू शकताय खूप हे बऱ्याच टाइम रेतीच काढूचे लागतात. मोबाईल काय आतमध्ये मी घाबरून नेऊ नाही, कारण पाणी इकडे वेगळ्या दुसऱ्यांच्या नदीत दिलो आपण, म्हणजे दुसऱ्या गावात असो पाण्याचा अंदाज वगैरे येणार नाही. पण खूप असे होते बघा. कोणी कोणी हे दिवस मिस केलात कमेंट करून नक्की सांगा. आणि आता प्लॅन थोडंसं बदललेलो असा. आम्ही आता काय करतो बाबू, मॅगीचो प्लॅन बनलेलो असा आणि आम्ही असेच पाण्याच्या बाजूक मस्त इकडे मॅगी बनवतो. बाकीचे पण येतात, सामान आले ठेवूया, लाकडं वगैरे शोधूया आपण. चला टोपी काय बाबू. ते दगड शोधतो आणि पाणी सुकल्यानंतर बघू शकताय नदी कशी वाटता. हे बघा अडे आहेत रे खूपच दगड. अर्जुन अडे आहेत बरे दगड. होय अडे बघते पाणी दिसता खय काय.
कुठचे कुठचे दगड आहेत ना ते एकदम चुलीच्या शेप सारखेच असत. आपणाक फक्त एक दगड लावचो लागतलो आणि इकडेच लाकडं करायचं आणि आग पेटवायची. किती सुंदर दिसता बघा. पाणी असताना विचार करा किती जबरदस्त वाटत असताना. हे बघा, भारीच जागा अरे. काय रे बाबू, जबरदस्त जागा. चुलीची आपली अरेंजमेंट झाली.
धुरी या ना ते आणू
जी खडका ऑलरेडी होती त्यांचंच यूज केलं.
नाही धरू ग टोप धरू. सकाळी पाणी रे बाटले हो ना. हे लाकडा घालू दे.
तुका सांगले ती बाबले हानू त्याची.
तुका पेटायची ही पेटतली का सुकी तो खाली टाकली
ही पेटतली बाय पाण्याची पेटली काय
सर तुमच्या चाट मिस कॉल नंबर कोणतो त्यांचे मिस कॉल बघितले ते घरावरती तुझा मिस कॉल दोन अठ्ठावन्न
मस्त सावळी बिवळी ना. लुडकाच नाही वाटो
नाही घरातलं एवढी सामान
ताच सांगते लागतं.
लुडाक वाटतं सपोर्ट वाटतं असं
कुठं काढलेला होता?
पाणी दे, पाणी दे शिव.
काढलं स्वेटर तुझा
ए पाणी आण.
सामान लागतं.
ते काळं झालं तर काय नाही मा.
सोड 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 उनका सोडतो सर्व सोडतो काही बघते नाही.
हा ताई बरे शॉट मार.
त्याच्या ह्याची गाडी घेऊन बसतो. चल गाडी काय करू
ये आता का पेट
पडली का?
रक्त भराई
हम्म. फोडून ना बाकीच्या त्याच्यात उलटी सुटलं. पाणी खूप झाला काय वाटतं.
पाकिट ना किती होता किडा? आठ आठ.
दे. मागे क्रश करूनच टाकूया ना.
हम्म.
थोडी क्रश कर आणि थोडी असती.
चार क्रश करतोय, चार किडा. हम्म. हात पुढे कर रे, शाप पुढे कर.
ढवळताना धरून ढवळ.
थोडंसं भ्यातान धर.
ते येतात मग.
होते पण.
दे. ते येतात ना.
हो,
कोण?
मोशन आहे.
पण आता त्याका सोडू येतलो हा, इतके चिडलो तो.
तेच ना.
ए, धर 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 धर.
तर बॅट बॅट
असं नाही धरायचं नाही.
इतकं नको, इतकं नको धरू.
तो समोर तोच जातलो.
ते गेलो खाली.
अडा.
बरोबर आहे. वडा ढवळत राहू खाली ह्या जा.
साई आहे ना, आहे ना, काढ काठी काढ थोडे पोला.
ते
सेटअप सेटअप आमचो
गेलो भूत.
म्हणजे सेटअप जरा आमचो हे झालो हा.
लाव का?
अंडी आलती.
अंडी घालतो.
नॉनव्हेज मॅगी
काय दिलं वाटतं.
हो, फोडून घालशी मा घालू होईल.
ना.
घाल घाल. पैची उघड आता. लय जोरात
आग कर, आग कर.
आग बरोबर हा.
आग बरोबर हा. आग जास्त पेटली आणि तो ढळ आमका धरून
ढवळीत राहू, ढवळीत राहू व
कडे पण सपोर्ट आहे माझ्याकडे.
मी वरसून टावले.
पाणी आटला रे.
झाली आहे काय रे?
झाली मॅगी झाली हा.
झाल्यासारखं वाटतं.
झाली मॅगी झाली, अंडा शिजला.
आणि कसला तापला गरगरा.
झाली आहे ना?
हम्म.
झाली आहे.
झाली रे, झाली रे.
झाली झाली झाली.
एकदा पूर्ण असं ढवळ. हम्म, तशी.
हम्म, ठीक आहे, चल.
बस ना.
हम्म.
हम्म, बरं मारलं सोय.
धर उतरते धर.
हॅलो.
सही या काढ सही.
साईट बरं असू जागा.
हे हे सगळी पाकिटात ह्याच्यात टाकतो.
अरे रे वर ठेव, बाटली आता वर प्लेन.
इकडे सगळं भरते. फायनली कसं तरी सपोर्ट वगैरे लावून लावून इकडे थोडंसं स्लिपरी भाग असेल बघा या साईडला, इकडे सपोर्ट मिळाक नव्हतो. आता आपण कचरो गोळा करूचा सगळं, कारण नदीचो भाग हा, कचरो टाकायचो नाही. मॅगी दाखवते फायनल रिझल्ट.
जा डिश घे.
चला डिश घ्या
त्यांच्या
येऊन आणि डिश काढ, कचरो भरते. डिश आणि चमचे घे.
ये ना, झाली बा, झाली.
अरे भावा माझा काहीतरी सेट करून दिलं.
ये रे
मी म्हटलं हे दिले
कचरो भरूया आपण.
त्यांना वाटतं मुद्दाम घराकडे गेलो विचार.
लवकर त्याच्याशी बाजू घे.
चला बा, अंडा बिंडा घातलाय मा.
हो.
मी व्हेज आहे.
मग खाऊ नको घरात जा.
जात मी म्हणत होतोय तेजस्वी आता माका खाऊ होईल.
जा.
ए रिव्ह्यू कोण देता?
अरे खूप फोडून
तेजस करणार रिव्ह्यू.
तेजस आहे.
चमचा दे खायचं.
चमचो दी बाबा पहिलं.
रिव्ह्यू त्याच्याच देतलो.
कशी केला ती सांगते मी आता तुमका.
वाईट बोललं तर घरात पाठवलं.
हो भाई साहब, आचारी मोठा तो कसो बॅलन्स करून त्याने केला होता व्हिडिओत बघ.
आचारी हो काय
हे जमतो दिले का ताई?
चमचा दे मला साई का.
साई का सगळ्या चमच्याने खातेलं काय? अरे हे मला आवडत नाही रे, काटे चमचा पाहिजे होता मला.
जेन्युइन रिव्ह्यू द्या तुमचा, कसं आलाय?
थांबा पहिला खाते, जाम गरम मारते.
ये तेजस.
धरे साई,
फूक
कोकण का
ए साई धर.
मार, फूक मार, फूक मार.
खाली ठेवले.
चांगली झाली हा.
कसं वाटतंय नदीच्या किनारी बसून खाताना?
मस्त मस्त.
नंबर झाली. अरे
जरासा मसाला कमी झाला, बाकी एक नंबर झाली.
घरगुती मसाला नाही होता ना.
साई चमचो दी
जरासं मीठ कमी आहे, बाकी एक नंबर झाली.
तुमका आपल्याला भारीच झाले बरं.
ते अंड्याची टेस्ट बघूया ना कशी आता. या
जराशी तुटली ना ती, नाहीतर एक नंबर होती.
जबरदस्त. हंडाळा कोणी पहिल्यांदाच खातोय.
त्या दोघांका ठेवते.
Mind blowing, outstanding,
दोन अंडी पकडलेली.
fantastic. हात पात टाकायला नाही मोठं शॉट आहे. एकडे मग दोन कामं गेलो, खुबे तर भेटलेच, पण त्याच्यासोबत या सुद्धा प्लॅनिंग एकदम मस्त झाला. नाहीतर कसे बाहेर येऊन आम्ही काय एन्जॉय करणार नसतो.
हात भाजता आता खाऊन घेतो बसन. कॅमेरामॅन असा बरोबर रोवला <laughs> मॅगी टेस्ट करूचो. चला मंडळी, एकदम मस्त टाइम गेलो. खुबे सुद्धा आपणाक भेटले, जे की आता घराकडे नेऊन आपणाक आईक दाखवचे असत आणि त्याच्यानंतर आई काय करतली आता तुमका पुढच्या व्हिडिओत बघूक तर मिळतालाच. आणि खूप टाइम नंतर असे बाहेर इलो, खुबे तर पहिल्यांदाच पकडू गेले आणि मॅगी पण झाली जबरदस्त. मित्रांसोबत टाइम स्पेंड करूक मिळालो ती एक मोठी गोष्ट. ही पण वाट बघा एकदम मस्त, साईडला पाणी आणि अशी मळलेली वाट. तर कोण कोण खुबे धरूक पहिले लहान असताना जायस कमेंट करून नक्की सांगा, अजून पण जातास काय. आणि काय नाही, आता चाललो घराक. चलो.